गुरुपौर्णिमा येत आहे. खूप आनंदाचा उत्सव आहे. भाग्योदय करणारी पौर्णिमा आहे. गुरुज्ञानाची जागृती करणारी पौर्णिमा आहे. मेन उद्देश मनुष्य जीवनाचा ज्ञानाची जागृती आहे. ज्ञानाचा दिवा लावणं आहे. ज्ञानाचा प्रकाश आपल्या जीवनात होणं आहे. ज्ञानाचा सूर्योदय होणं आहे. हा जर नाही झाला तर पूर्ण जीवन निरर्थक आहे. आणि हेच कार्य गुरु करतात. पण जीवनात प्रत्येकाच्या गुरु असेल त्याची काही गॅरंटी नाही आहे. गुरु असल्यावर प्रत्येकजण गुरुसोबत असेल की नाही याची गॅरंटी नाही आहे. गुरुला समर्पित असेल की नाही याची गॅरंटी नाही आहे. समर समर्पित असल्याशिवाय काहीच काम बनणार नाही. तर गुरुमार्ग हा अज्ञानाच्या अंधकारातून, सुखदुःखाच्या काट्यातून बाहेर काढणार आहे. गुरु पौर्णिमा खूप विशेष घटना आहे जीवनातली. गुरु आणि शिष्याचं जे नातं आहे ते खूप अद्भुत आहे. तर आपल्या जीवनामध्ये खरं समर्पण यावं हे गुरुची अपेक्षा असते. आणि खरं समर्पण कशासाठी, तर खरं ज्ञान समजण्यासाठी. आणि खरं ज्ञान समजल्यावरच खरं समाधान होण्यासाठी. गुरुपौर्णिमा एक दिवाळी आहे. दिवाळीचा जसा उत्सव असतो तसाच गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे.
इतका आनंद आहे याच्यात. दिवाळीमध्ये आनंद आहे, पण गुरुपौर्णिमेच्या दिवाळीमध्ये अनंत आनंद आहे. या आनंदाची बरोबरी कुठेच नाही. जीवनातल्या समस्त दुःखांचा नाश करून टाकते ही गुरुपौर्णिमा. वर्षभर तुम्हाला सुरक्षित करून टाकते गुरुपौर्णिमा. गुरूंचा अनुग्रह, आशीर्वाद प्राप्त करण्याचा दिवस गुरुपौर्णिमा. गुरुला ब्रह्मारूपात पाहण्याची दृष्टी देणारी ही गुरुपौर्णिमा. विष्णू रूपात पाहण्याची दृष्टी देणारी गुरुपौर्णिमा. महेश्वर रूपात पाहण्याची दृष्टी देणारी गुरुपौर्णिमा. आपल्याला जाणीवही झाली पाहिजे गुरुमध्ये असलेल्या ब्रह्मतत्वाची, विष्णू तत्वाची, शिवतत्वाची. हे खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या जीवनात. गुरुतत्व जागृत होणं, ज्ञानतत्व जागृत होणं, आनंदतत्व जागृत होणं, समर्पणाचं तत्व जागृत होणं, शांतीचं तत्व जागृत होणं. आणि हे फक्त गुरुकृपेने शक्य आहे, गुरुपौर्णिमेमुळे शक्य आहे, गुरुध्यानामुळे शक्य आहे, गुरुज्ञानामुळे शक्य आहे. तर लाभ घ्या सानिध्याचा. गुरु सानिध्य साधारण नका मानू. सहज झाल्यामुळे त्याचं महत्त्व नाही कळत. जितक्याही वेळ तुम्ही गुरु सानिध्यात आहे तितक्या वेळ गुरुमाऊली आपलं कायाकल्प करून देतात. पण ती समजण्याची बुद्धी, समजण्याचं चित्त आपल्याजवळ नाही आहे. कायाकल्प करण्याची शक्ती गुरुजवळ असते आणि ते धीरे धीरे होते, एका दिवसात नाही होत, एका गुरुपौर्णिमेत नाही होत. सतत तुम्हाला समर्पण करावं लागते, सतत गुरु सानिध्यात राहावं लागते, सतत गुरु ध्यानात राहावं लागते, सतत गुरु ज्ञानात राहावं लागते. तेव्हा ही घटना एक दिवस घडते. तर खूप सोपा मार्ग आहे गुरुभक्ती मार्ग, गुरुसेवा मार्ग, गुरुज्ञान मार्ग. याच्याहून सोपा मार्ग नाही आहे. आणि आपली इच्छा नाही आहे या मार्गावर चालण्याची, तर याच्याहून कठीण मार्ग कोणता नाही आहे. याच्यामध्ये जबरदस्ती नाही केल्या जाऊ शकत, स्वतःच्या इच्छेने पाहिजे. तुम्हाला कळकळून भूक लागली असेल तरच तुम्हाला भोजन पचून जाईल, जेवणी धकेल. तसंच आहे, आतून जेव्हा तळमळ होईल खरी खरी भूक लागेल ज्ञानाची, ध्यानाची, सेवेची, गुरु सानिध्याची, स्वतःमध्ये परिवर्तन करण्याची, समर्पण करण्याची, समर्पित होण्याची. तेव्हा ही घटना घडेल, तेव्हा हे पचन होईल जे गुरुमाऊली देऊन राहिले कृपा, गुरुकृपा. त्याच्याशिवाय पचन होणार नाही. आणि सगळ्यात मोठा गुण आहे तो म्हणजे विनम्रता. तुमच्या आतमध्ये पूर्ण पूर्ण विनम्रता असेल तरच तुम्ही गुरुपासून काही ग्रहण करू शकता. आणि थोडा जरी अहंकार असेल तर तुम्हाला काहीच मिळणार नाही, आणि मिळालंही तर ते टिकणार नाही, आणि टिकलंही थोडंफार तर ते स्थिर होणार नाही. म्हणून गुरुमाऊलीची आपल्याकडून अपेक्षा काय, त्या कसोटीवर आपण खरं उतरण्याचा प्रयास केला पाहिजे. आपल्या हातची सेवा नाही सुटली पाहिजे, आपल्या मुखातला गुरुमंत्र नाही सुटला पाहिजे, आपल्या मनातून गुरुमाऊलीचं ध्यान नाही निघालं पाहिजे. नेहमी ध्यानात राहा, ज्ञानात राहा, नामस्मरणात राहा, गुरु आज्ञेत राहा. सगळ्यात मोठी सुखाची चाबी आहे गुरु आज्ञा. गुरु आज्ञा जर पालन करू शकले नाही तर सुखाचीही स्वप्नातील सुख भेटेल याची कल्पना करू नका. तर या गुरुपौर्णिमेला हीच गुरुदक्षिणा द्या की तुम्ही या व्हिडिओमध्ये जो जो संदेश सांगितलेला आहे गुरुमाऊलीने ऑडिओमध्ये तो तो तुम्ही आत्मसात करण्याचा, आचरणात आणण्याचा प्रयास करा. नाही शंभर टक्के तर पन्नास टक्के, पंचवीस टक्के प्रयास करा आणि मग पहा जीवन कसं सोन्यासारखं उजळून निघते. गुरुमाऊली कसं जीवनाला तुमच्या पारस करून टाकतात, अमृत करून टाकतात, कल्पवृक्ष करून टाकतात. जोही या गुरुकृपेच्या सावलीमध्ये बसला तो सगळ्या तापातून मुक्त होते. जितकेही प्रकारचे ताप आहेत, सावलीत बसलं की ताप सहन करावा लागत नाही उन्हाचा. बस असे सुखदुःखाचे जे ताप आहेत, कष्ट हानीचे जे ताप आहेत, मान अपमानाचे ताप आहेत, सगळे ताप चालले जातील आणि गुरुकृपेच्या शीतल छायेत तुम्हाला विश्रांती मिळेल, आनंद मिळेल, आत्मिक समाधान मिळेल. गुरुपौर्णिमा खूप फलदायी हो, आनंददायी हो, अमृतदायी हो. अमृतवचन गुरुमाऊलीच्या हृदयात तुमच्या स्थापन हो.
विचारांमध्ये एक क्रांती हो, पवित्रता, पावनता तुमच्या जीवनात येऊ आणि गुरुमाऊलीची शरण या जन्मी नाही तर जन्मजन्मी मिळो. हे गुरुमाऊली, आमच्या आतमधली श्रद्धा निरंतर वाढू द्या. गुरुमाऊलीवरची श्रद्धा निरंतर वाढू द्या. गुरुसेवा निरंतर वाढू द्या आणि गुरुज्ञान ग्रहण करण्याची भूक सतत वाढू द्या. गुरु सानिध्य सतत मिळू द्या. तुमच्या पायरीचा दगड बनवून द्या गुरुमाऊली. तुमच्या अंगणातली तुळशी बनवून द्या गुरुमाऊली. तुमच्या देवघरातला दिवा बनवून द्या गुरुमाऊली. तुमच्या शरीराला स्पर्श करून करणारी हवा बनवून द्या गुरुमाऊली. तुमच्या सेवेमध्येच आमचं जीवन जावं गुरुमाऊली. सद्बुद्धी द्या गुरुमाऊली, सद्विचार द्या गुरुमाऊली, सदचिंतन द्या गुरुमाऊली. नकारात्मक प्रवृत्तींपासून दूर करा गुरुमाऊली. नकारात्मक कर्मांपासून दूर करा गुरुमाऊली. आणि हे गुरुपौर्णिमा आमच्या जीवनात नवीन क्रांती घडवून आणू द्या गुरुमाऊली. आणि तुमच्या आज्ञेप्रमाणे आमचं जीवन घडो. तुमच्या बंधनात, ज्ञानाच्या बंधनात आम्ही बांधल्या जावं आणि तुमची जशी इच्छा आहे तसं आमचं बुद्धी विकसित हो, प्रज्ञा विकसित हो, ज्ञान विकसित हो, कर्म सत्कर्म बनो. तुमच्या इच्छेप्रमाणे आमचं जीवन घडो. जय गुरुदेव, जय जय गुरुदेव.